हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Arrange. Arrangeचा मराठीत अर्थ व्यवस्थित लावणे किंवा मांडणे, रचना करणे, तजवीज करणे, व्यवस्था करणे, चेत आणणे, बेत आखणे, योजणे, कार्यक्रम ठरवणे, घडवून आणणे, समेटाने किंवा विरोधी इत्यादी मिटवणे होत आहे. Arrangeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She will phone you to arrange a meeting. दुसरा वाक्य आहे, I arranged a loan from the bank for the higher education of my daughter. तिसरा वाक्य आहे, Please arrange all chairs in a straight line. चौथा वाक्य आहे, We will arrange accommodation on request.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.